नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Prof.Dinesh Kadam Patil sir या यूट्यूब चॅनलवर महाराष्ट्रातील सर्व तमाम भावी अधिकाऱ्यांचं मी सहर्ष हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून एक महत्त्वपूर्ण जाहिरात पाहणार आहोत पाहणार आहोत जी मुंबई उच्च न्यायालय नागपूर खंडपीठ नागपूरची ही जाहिरात आहे. मित्रांनो, शिपाई पदाची जाहिरात आहे आणि जे विद्यार्थी महाराष्ट्रामध्ये स्पेशली न्यायालयाची तयारी करणारे आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी ही खूप चांगली संधी आहे. मित्रांनो मित्रांनो तत्पूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि अद्याप जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल थोडे सबस्क्राईब करून घ्या, कारण महाराष्ट्रातील प्रत्येक सरळ सेवेची भरती व एम पी एस सीची भरतीविषयी लेटेस्ट अपडेट व जाहिराती मिळवण्यासाठी एकमेव चॅनल ते म्हणजे Prof.Dinesh Kadam Patil sir हे यूट्यूब चॅनल होय. तर बघा, या ठिकाणी आता वेळ न घालवता आपण ही जाहिरात पाहूया. तर बघा, जाहिरात मुंबई उच्च न्यायालय नागपूर खंडपीठ नागपूर, दिनांक सतरा दोन दोन हजार पंचवीस. मुंबई उच्च न्यायालय नागपूर खंडपीठाच्या आस्थापनेवर शिपाई या पदाची सद्यस्थितीत रिक्त असणारी चोवीस पदे व पुढील दोन वर्षात रिक्त होणारी बारा पदे अशा एकूण छत्तीस पदाकरिता उमेदवाराची निवड यादी आणि नऊ उमेदवाराची प्रतीक्षा यादी तयार करावयाची आहे. तर म्हणजे मित्रांनो, या ठिकाणी आत्ताच्या घडीला जे आहे त्या चोवीस पदे आहेत रिक्त आणि पुढील दोन वर्षामध्ये बारा पदे रिक्त होणार आहेत. अशी एकूण छत्तीस आणि नऊ जे आहेत ती वेटिंग लिस्ट ची यादी, म्हणजे छत्तीस आणि जर नऊ जर आपण या ठिकाणी पाहिलं तर साधारणतः पंचेचाळीस पदाची ही जाहिरात आहे. मित्रांनो, प्रस्तुत जाहिरातीमध्ये जागा किती आहे ते पाहिले, त्यानंतर निवड प्रक्रिया काय आहे, लेखी परीक्षेचा अभ्यासक्रम काय असेल, सर्व माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो, आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करायला विसरू नका. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी तुम्ही लाईक जर व्हिडिओ केला तर आम्हाला अजून उत्साह या ठिकाणी येतो पुढील व्हिडिओ बनवण्यासाठी. तयार करावयाची आहे. यासाठी ही जाहिरात प्रसिद्ध झाल्याच्या दिनांकास खालील नमूद पात्रता निकष आणि अटीची पूर्तता करणाऱ्या निरोगी, इच्छुक व पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन अर्ज मागविण्यात येत आहे. त्या संदर्भात निवड यादी व प्रतीक्षा यादी ही प्रसिद्धीच्या दिनांकापासून दोन वर्षासाठीची वैध राहील. म्हणजे या ठिकाणी तुमचं सिलेक्शन झाल्याच्या नंतर मित्रांनो, जरी तुम्ही वेटिंगला असाल तरी तुमची वेटिंग लिस्ट ही तब्बल दोन वर्ष चालणार आहे. तर सदर पदाची वेतन मॅट्रिक्स एस तीन असेल सोळा हजार सहाशे ते बावन्न हजार चारशे अधिक नियमानुसार इतर देय भत्ते अशी आहे. दिव्यांग व्यक्तीकरिता आरक्षणासाठी दाखल रीट याचिका एल क्रमांक एक एक तीन सात ऑब्लिक दोन हजार अठरासह जनहित याचिका क्रमांक बहात्तर ऑब्लिक दोन हजार अठरामध्ये दिलेल्या निर्देशानुसार दिव्यांग व्यक्तीसाठी चार टक्के पदे म्हणजेच एक पद राखीव ठेवण्यात आलेलं आहे. जे दिव्यांग विद्यार्थी आहेत, दिव्यांग विद्यार्थ्यांना देखील या ठिकाणी फॉर्म भरता येणार आहे. एक पद त्यांच्यासाठी राखीव असेल.
दिव्यांगत्वाचा योग्य प्रवर्ग निश्चित केल्यानंतर मुंबई उच्च न्यायालयाद्वारे अधिसूचित केल्यानुसार नजीकच्या भविष्यात भरण्यात येतील. पात्रता बघा या ठिकाणी, वयोमर्यादा या ठिकाणी काय आहे, तर वयोमर्यादा अराखीव खुला गट जो असेल कमीत कमी अठरा वर्ष व जास्तीत जास्त अडतीस वर्ष. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती किंवा इतर मागास प्रवर्ग किंवा महाराष्ट्र शासनाने निर्दिष्ट केलेल्या विशेष मागास वर्गीय उमेदवारांसाठी कमीत कमी अठरा वर्ष व जास्तीत जास्त त्रेचाळीस वर्ष असेल. विहित मार्गाने अर्ज करणाऱ्या न्यायालयीन शासकीय कर्मचाऱ्यासाठी कमीत कमी वय अठरा वर्ष आणि जास्तीत जास्त वयासाठी अट लागू नाही. एकूण तेरा पेजेसची जाहिरात आहे मित्रांनो. जर तुम्हाला ही जाहिरात पाहायच पाहावयाची असल्यास तर याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, त्याला तुम्ही क्लिक करून आपले टेलिग्राम चॅनल जॉईन करून महाराष्ट्रातील सर्व सरळ सेवा भरतीच्या जाहिराती तुम्ही बघू शकता. ज्या विद्यार्थ्यांनी अद्याप टेलिग्राम चॅनल जॉईन केलं नसेल तर त्यांनी टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. तर बघा, पात्रता उमेदवार कमीत कमी सातवी उत्तीर्ण असावा. उमेदवारास मराठी भाषा बोलता, वाचता आणि लिहिता येणे आवश्यक आहे आणि उमेदवार शारीरिकदृष्ट्या सक्षम, सुदृढ आणि निर्व्यसनी असावा. तर बघा या ठिकाणी की काय सांगितलेलं आहे त्यांनी आपल्याला की वय जी एज्युकेशन क्वालिफिकेशन आहे ती सातवी उत्तीर्ण पाहिजे. लक्षात ठेवा, जर कोणी नवीन विद्यार्थी असतील आणि ज्यांनी अद्याप एकदाही न्यायालय, जिल्हा न्यायालय असेल किंवा उच्च न्यायालयाच्या कुठल्याही पदाचा जर फॉर्म भरलेला नसेल, त्या विद्यार्थ्यांना एक सूचना करू इच्छितो की जरी याच्यामध्ये सातवी क्वालिफिकेशन दिलेलं असेल तरीही तुमच्याकडे जेवढं हायर क्वालिफिकेशन असेल, मग ते B A, B com, M A किंवा एम एस सी किंवा पदव्युत्तर पदवी, NET SET, P H D, इतर डिप्लोमे, मग टायपिंग, शॉर्ट हँड जे काही असेल तुमचं सर्वाधिक या ठिकाणी क्वालिफिकेशन फॉर्म भरताना नमूद करावं, कारण उच्च शैक्षणिक अर्हता धारकच या ठिकाणी जो आहे तो सिलेक्ट होतो मित्रांनो. म्हणून हा माझा व्हिडिओ कोणी नवीन विद्यार्थी पाहत असतील आणि एखाद्याला फॉर्म भरावयाचा असेल नवीन विद्यार्थ्याला, तर त्यांनी लक्षात ठेवावं की तुमच्याकडे जेवढी तुमची उच्च शैक्षणिक अर्हता आहे, जेवढं तुमचं हायर क्वालिफिकेशन आहे ते सर्व नमूद करून तुम्ही फॉर्म भरा मित्रांनो. या भरती संदर्भात तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही मला थेट फोन देखील करू शकता. माझा मोबाईल नंबर याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आलेला आहे. तर बघा या ठिकाणी पुढे काय आहे, पात्र उमेदवाराच्या अटी. उमेदवार हा महाराष्ट्रातील रहिवासी असावा. उमेदवार करार करण्यास सक्षम असावा. उमेदवारास नैतिक पतनाच्या गुन्ह्यासाठी दोषी ठरविण्यात आले नसावे किंवा कोणत्याही न्यायालय, M P S C, U P S C किंवा कोणत्याही राज्यसेवा आयोगाने त्यांच्याद्वारे आयोजित केलेल्या परीक्षा निवड प्रक्रियेमध्ये उपस्थित राहण्यापासून कायमचे काढून टाकले नसावे किंवा अपात्र ठरविले नसावे.
उमेदवारास फौजदारी न्यायालयाने दोषी ठरविले नसावे किंवा फौजदारी खटला प्रलंबित नसावा. पाच, महाराष्ट्र नागरी सेवा लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र नियम दोन हजार पाचनुसार उमेदवारास अर्ज करण्याच्या दिनांकास अठ्ठावीस मार्च दोन हजार सहा व तदनंतर जन्माला आलेल्या मुलांमुळे हयात असलेल्या मुलांची संख्या दोनपेक्षा अधिक नसावी. उमेदवार सद्यस्थितीत न्यायालयीन शासकीय सेवेत असल्यास त्याने तिने विद्यमान कार्यालयाची पूर्वपरवानगी घ्यावी आणि ना हरकत प्रमाणपत्र प्राप्त करून घ्यावे. अशा उमेदवाराने नागपूर खंडपीठ प्रशासनाने निर्देशित केल्याप्रमाणे सदर प्रमाणपत्र सादर करावे. उमेदवाराची अल्पसूची जाहिरातीस अनुसरून प्राप्त झालेल्या उमेदवाराच्या अर्जाच्या संख्येनुसार उमेदवाराची शैक्षणिक पात्रता व गुणवत्तेनुसार चाळणी लेखी परीक्षेसाठी अल्पसूची शॉर्ट लिस्ट तयार करण्यात येईल. तसेच शारीरिक क्षमता, विशेष अर्हता चाचणी व तोंडी मुलाखतीसाठी अल्पसूची करण्याचे सर्व अधिकार प्रशासन मुंबई उच्च न्यायालय नागपूर खंडपीठ नागपूर यांनी स्वतःकडे राखून ठेवले आहे. सर्वात महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी मित्रांनो, उमेदवाराची अल्पसूची म्हणजे शॉर्ट लिस्ट लागणार आहे. म्हणजे एखादा उमेदवार आहे आणि त्याचं दहावी शिक्षण आहे आणि त्यांनी फॉर्म भरला की लगेच त्या ठिकाणी त्याचं नाव येणार नाही आहे. तर या ठिकाणी लेखी परीक्षेसाठी जे आहे ते अल्पसूची शॉर्ट लिस्ट लावण्यात येणार आहे. त्यामुळं माझं सर्व विद्यार्थ्यांना विनंती आहे की जर तुम्हाला शॉर्ट लिस्टमध्ये या यायचं असेल तर तुमच्याकडे जेवढं हायर क्वालिफिकेशन आहे ते सर्व तुम्हाला इथे नमूद करणं गरजेचं आहे, तरच तुम्ही शॉर्ट लिस्टमध्ये तुमचं नाव येणार मित्रांनो. नाहीतर तुम्ही म्हणशाल की बा पदासाठी फक्त सातवी काय दिलेलं आहे पात्रता आहे आणि माझं तर या ठिकाणी बारावी झालेलं आहे तर माझं नाव का नाही. तर मित्रांनो लक्षात ठेवा, न्यायालयाला उच्च शैक्षणिक अर्हताधारक पात्र उमेदवार लागत असतात. त्यामुळं तुमची जेवढी जास्त शैक्षणिक पात्रता असेल, म्हणून फॉर्म भरताना मी वारंवार सांगतो की तुमचं टायपिंग असेल किंवा तुमच्याकडे स्टेनो असेल किंवा बिलीप असेल किंवा इतर अनेक इतर काही शैक्षणिक अर्हता असतील ते सर्व तुम्ही नमूद करणं काय आहे गरजेचं आहे मित्रांनो. तर अशा प्रकारचं जे आहे ही उमेदवाराची आपली अल्पसूची तयार होणार आहे. त्यानंतर ऑनलाईन अर्ज करण्याची पद्धत, तर अर्ज सादर करताना Bombay high court dot N I C dot in या वेबसाईटवरील सूचनाचे काटेकोरपणे पालन करूनच अर्ज सादर करावा. प्रस्तुत परीक्षेसाठी अर्ज फक्त ऑनलाईन पद्धतीने स्वीकारण्यात येतील, इतर कोणत्याही पद्धतीने प्राप्त झालेले अर्ज स्वीकारता येणार नाही. पात्रता असलेल्या उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज Bombay high court dot N I C dot in या वेबसाईटवर दिनांक अठरा दोन दोन हजार पंचवीस ते दिनांक चार तीन दोन हजार पंचवीसपर्यंत ऑनलाईन पद्धतीने सादर करणे आवश्यक आहे. ऑनलाईन अर्जाची लिंक दिनांक अठरा दोन दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आज अकरा वाजता उघडेल आणि दिनांक चार तीन दोन हजार पंचवीस संध्याकाळी पाच वाजता बंद होईल. म्हणजे मित्रांनो, आजपासून फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. फॉर्म भरण्याची शेवटची तारीख जी आहे ती चार मार्च दोन हजार पंचवीस असेल आणि वेबसाईट असेल बघा फॉर्म भरण्याची Bombay high court dot N I C dot in he website असेल. फॉर्म भरायला आजपासून सुरुवात झालेली आहे. शेवट दिनांक ही चार मार्च आहे मित्रांनो. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना फॉर्म भरायचा आहे त्यांनी त्वरित या ठिकाणी अर्ज करू शकता, फॉर्म भरू शकता. उमेदवारांनी संपूर्ण जाहिरातीचे पालन करूनच अर्ज सादर करावा. सदरील अर्ज आणि शैक्षणिक कागदपत्रे या कार्यालयाने पोस्टाने पाठवू नयेत. बरेच विद्यार्थी काय करतात, फॉर्म भरतात, फॉर्मची प्रिंटआउट काढतात, डॉक्युमेंट्स लावतात आणि अर्ज पाठवतात. अर्ज तुम्हाला पाठवण्याची गरज नाही या ठिकाणी. तर तुम्हाला फक्त ऑनलाईन अर्ज भरायचा आहे आणि ऑनलाईन अर्जाची प्रिंट जी आहे ती सोबत ठेवा मित्रांनो. खूप मोठा जाहिरात आहे, सर्व मुद्दे सांगणे शक्य नाही. त्यानंतर हा एक मुद्दा महत्त्वाचा की तुम्हाला फीस किती आहे. उमेदवारांनी Bombay high court dot N I C dot in या वेबसाईटवर क्लिक करून रिक्रुटमेंटमध्ये पिऊनच्या अप्लाय ऑनलाईन पर्यायावर क्लिक करावे. तदनंतर एस बी आय कलेक्टद्वारे ऑनलाईन फी भरावी. तदनंतर S B I collect reference number प्राप्त होईल, त्याचा वापर करूनच ऑनलाईन फॉर्म भरावा. उमेदवारांनी आपली सर्व माहिती योग्यरित्या भरून झाल्यावर सर्वात शेवटी I agree बटनावर क्लिक करून अर्ज प्रस्तुत सबमिट करावा. तर हे ऑनलाईन अर्ज भरायचे तुम्हाला माहिती आहे. ऑन ऑनलाईन अर्ज भरण्याचे जे काही उमेदवारासाठी शुल्क आहे ते पन्नास रुपये जे आहे ते तुम्हाला या ठिकाणी चालन असेल आणि ते ना परतवा असेल. एखाद्या विद्यार्थ्याने फॉर्म भरला आणि त्याचं शॉर्ट लिस्टमध्ये नाव आले नाही तर त्या ठिकाणी ते पन्नास रुपये त्याला ना परतावा असेल, परत देण्यात येणार नाही. याची देखील विद्यार्थ्यांनी नोंद घ्यावी मित्रांनो. तर अशा प्रकारची ही नागपूर खंडपीठाची तब्बल पंचेचाळीस पदाची काय होती जाहिरात होती आणि त्यामध्ये विद्यार्थ्यांनी जे आहे कोणकोणती कागदपत्रे या ठिकाणी द्यायची आहे. ज्या उमेदवारांना मुलाखतीकरिता बोलविण्यात येईल त्यांनी खालील कागदपत्राच्या स्वप्रमाणित छायांकित प्रती त्यांच्या मूळ प्रमाणपत्रासह पडताळणीसाठी मुलाखतीच्या वेळी सोबत आणाव्यात. तर बघा मित्रांनो, तुम्ही लेखी परीक्षा दिली, त्यानंतर तुमची काय असेल शारीरिक चाचणी परीक्षा असेल, म्हणजे तुमचे जे शिपाई पदाचे जे काही आहे ती ती परीक्षा होत असते, त्याला एक वेगळं नाव आहे. बघा या ठिकाणी काय नाव आहे, शारीरिक क्षमता विशेष अर्हता चाचणी आणि त्यानंतर तोंडी मुलाखत असेल. तर ओके, असं एकूण पन्नास मार्काचा सगळा कार्यक्रम आहे. अगोदर पाहूया की नेमकी काय काय कागदपत्रे लागणार आहेत तुम्हाला? तर नंबर एक, जन्मतारखेच्या पुराव्याचा दाखला. त्यामध्ये तुम्ही शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र, एस एस सीचे बोर्ड प्रमाणपत्र, school leaving certificate, birth certificate issued by competent authority and board certificate of S S C. त्यानंतर म्हणजे दुसरं शैक्षणिक कागदपत्र जे आहे ते शैक्षणिक पात्रतेच्या परीक्षेचे गुणपत्रक, सातवी, दहावी, बारावी. ओके, या सर्वांचे तुम्हाला गुणपत्रक लागणार आहेत. जाहिराती प्रसिद्धीनंतरची तारीख असलेली दोन प्रतिष्ठित व्यक्तींनी दिलेली चारित्र्य संपन्नतेविषयीची प्रमाणपत्र, प्रतिष्ठित व्यक्तीचा हुद्दा, पत्ता व फोन नंबर नमूद असावा. तर नमुना ब मध्ये हे सर्व दिलेलं आहे, फॉर्ममध्ये आहे आणि जर तुम्हाला हे पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवर टाकलेलं आहे मित्रांनो. तत्सम अधिकाऱ्याने प्रदान केलेल्या जातीचा दाखला मागासवर्गीयासाठी, महाराष्ट्राचे अधिवास प्रमाणपत्र, डोमासाईल सर्टिफिकेट, सेवायोजन कार्यालयात नोंदणी केली असल्यास नोंदणी प्रमाणपत्र, लहान कुटुंबाचे स्वघोषणापत्र हे देखील नमुना अ आहे फॉर्ममध्ये आणि आपल्या ग्रुपवर सुद्धा टाकलेला आहे, सॉरी टेलिग्राम चॅनलवर सुद्धा टाकलेला आहे. उमेदवाराने न्यायालयीन शासकीय कर्मचारी असल्यास सक्षम प्राधिकाऱ्याची मंजुरी घेतल्याचे ना हरकत प्रमाणपत्र आणि इतर संबंधित कागदपत्रे. ओके, हे सर्व कागदपत्राच्या मूळ प्रती आणि झेरॉक्स तुम्हाला तयार ठेवायचे आहे. आता बघा मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो म्हणजे निवड प्रक्रिया तुमची कशी असेल. तर बघा या ठिकाणी निवड प्रक्रियेमध्ये परीक्षेचे स्वरूप, आलेल्या अर्जाची छाननी केल्यानंतर अल्पसूची काय होणार, अगोदर तयार होणार. मग अल्पसूचीसाठी पात्र उमेदवारांनी पुढील निकषाप्रमाणे निवड प्रक्रियेस सामोरे जावे लागेल. तर त्यासाठी त्याला असेल चाळणी लेखी परीक्षा असेल सुरुवातीला आणि त्यासाठी असतील तीस गुण असेल, तीस गुण तीस गुण मिळणे का आहे, तीस गुणांची काय परीक्षा आहे, त्यापैकी त्याला किमान पंधरा गुण जे आहे ते या ठिकाणी भेटायला पाहिजे. पंधरा जर मार्क मिळाले तर तुम्ही मुलाखत आणि पुढील प्रक्रियेसाठी काय झालेला आहात, क्वालिफाय झालेला आहात. तर चाळणी परीक्षा ही objective type multiple choice question असतील मित्रांनो. तर अशा प्रकारची ही पंधराच प्रश्नांची काय असेल, ही प्रश्नपत्रिका असेल आणि या पंधरा प्रश्नपत्रि पंधरा सॉरी सॉरी तीस प्रश्न तीस प्रश्नांची प्रश्नपत्रिका असेल. त्यामुळे तुम्हाला पंधरा गुण मित्रांनो या ठिकाणी घ्यावे लागतील पुढील प्रक्रियेसाठी आपल्याला. तर असे तीस प्रश्न जे आहेत त्यामध्ये प्रामुख्याने वेगवेगळे विषय असतील. यामध्ये प्रामुख्याने इतिहास, भूगोल, राज्यघटना, चालू घडामोडी, न्यायालयाशी रिलेटेड प्रश्न असे विविध प्रश्न या ठिकाणी तुम्हाला तीस प्रश्न विचारले जातील. तर या ठिकाणी आपण आपल्या दिग्विजय अकॅडमी या ॲपवर मित्रांनो चाळणी परीक्षेसाठी जे काही तुम्हाला नेमक्या टेस्ट लागतात त्या टेस्ट सिरीज आपण उपलब्ध करणार आहोत. खास करून नागपूर खंडपीठाच्या शिपाई पदासाठीची टेस्ट सिरीज आपण लवकरच सुरू करणार आहोत. आपल्या दिग्विजय अकॅडमीची लिंक देखील, ॲपचे लिंक देखील याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे.
पुढे बघूया पुढची प्रक्रिया काय असेल. त्यानंतर बघा, चाळणी परीक्षा तीस गुण. परीक्षेच्या प्रश्नपत्रिकेत एकूण तीस प्रश्न ठेवण्यात येणार असून प्रश्नसंख्या तीस असेल ठेवण्यात येणार असून प्रत्येक प्रश्नास एक गुण असेल. प्रश्नपत्रिकेचे प्रश्न मराठी भाषेत असतील. त्यानंतर शारीरिक क्षमता चाचणी, अर्हता चाचणी दहा गुणांची असेल आणि तोंडी मुलाखत दहा गुण. निवड प्रक्रियेचे एकूण गुण पन्नास असेल आणि यामध्ये तुम्हाला शारीरिक क्षमता विशेष अर्हता चाचणीमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी जे आहे विविध प्रकारची तुमची चाचणी करतात आणि स्पेशल दहा मार्काची तुमची तोंडी मुलाखत आणि पन्नास गुणांपैकी तुमचे लेखीचे तीस गुण, शारीरिक क्षमता विशेष अर्हता चाचणीचे दहा गुण आणि तोंडी मुलाखतीचे दहा गुण असं एकत्रित करून तुमची काय केली जाते या ठिकाणी अंतिम निवड केली जाते. त्यानंतर चाळणी लेखी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या अल्पसूचित पात्र उमेदवारांना गुणवत्तेच्या आधारे शारीरिक क्षमता विशेष अर्हता चाचणीसाठी बोलवण्यात येईल व शारीरिक क्षमता विशेष अर्हता चाचणीत उत्तीर्ण झालेल्या अल्पसूचित पात्र उमेदवारांना गुणवत्तेच्या आधारे तोंडी मुलाखतीसाठी बोलवण्यात येईल. उमेदवारांनी निवड ही उक्त निकषामध्ये मिळालेल्या गुणाच्या आधारे गुणवत्तेनुसार केली जाईल. म्हणजे जे विद्यार्थी म्हणजेच काय मित्रांनो, जे विद्यार्थी लेखी परीक्षा पास होतील त्यांना शारीरिक क्षमतेला बोलवतील, शारीरिक क्षमता पास झालेले त्यांना काय होईल, फक्त तोंडी परीक्षेला बोलवतील, म्हणजे त्याच विद्यार्थ्यांना. आणि अशी तुमची अंतिम निवड यादी मेरिट लिस्ट लावण्यात येणार आहे. तर मित्रांनो, ही संपूर्ण जाहिरात जी आहे ते या ठिकाणी बघा, घोषणापत्र अ हे तुम्हाला या ठिकाणी भरून द्यायचं आहे. ओके, त्यानंतर घोषणापत्र ब जे आहे, नमुना फॉर्म ब हा देखील तुम्हाला या ठिकाणी द्यावयाचा आहे. अशा प्रकारची ही जाहिरात आहे. नागपूर खंडपीठ शिपाई पदाची जाहिरात आहे मित्रांनो. ही जर जाहिरात तुम्हाला पाहावयाची असेल तर याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे त्याला क्लिक करून तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून तुम्ही या ठिकाणी ही जाहिरात बघू शकता. मित्रांनो, ही या जाहिरातीसाठी ज्या विद्यार्थ्यांना फॉर्म भरताना काही अडचणी असतील तुम्ही मला थेट फोन देखील करू शकता मित्रांनो. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि अद्याप जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल त्वरित सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. नागपूर खंडपीठ शिपाई पदासाठी आपण या ठिकाणी टेस्ट सिरीज जी आहे ती सुरू केलेली आहे. तर याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या दिग्विजय अकॅडमीची लिंक दिलेली आहे, त्याला क्लिक करून ॲप डाउनलोड करून तुम्ही टेस्ट सिरीज जॉईन करू शकता. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.